हम अंग्रेजों के जमाने के जेलर है हा डायलॉग अजरामर करणारे असरानी काळाच्या पडद्याआड गेले. आपल्या विविध भूमिकांच्या माध्यमातून तब्बल तीनशे चित्रपटातून रसिकांना हसवणारे, कधी रडवणारे तर खलनायकाच्या भूमिकेतून चीड आणणारे असरानी यांचे दुःखद निधन झाले. ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. त्यांचे मूळ नाव गोवर्धन असरानी होते. मात्र ते असरानी या नावाने खूप प्रसिद्धीला आले. त्यांची पत्नी मंजू बन्सल याही अभिनेत्री आहेत. त्या दोघांनी एकत्र कामही केलेले आहे. नमक हराम या चित्रपटाच्या सेटवर दोघांची भेट झाली. त्यानंतर मैत्री व त्यानंतर दोघांनी विवाहबद्ध होण्याचा निर्णय घेतला. असरानी यांना शोलेमधील भूमिकेने अजरामर केले. भूमिका लहान असो वा मोठी, असरानी यांनी त्या नेहमी आदराने आणि तयारीने साकारल्या. ते नेहमी म्हणायचे, कॉमेडी म्हणजे फक्त हसवणं नव्हे, तर तो सत्यापर्यंत जाण्याचा जवळचा मार्ग आहे. असरानी यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय सोपा आहे. ते म्हणतात, काम करत राहा, संधी आपोआप निर्माण होतात. असरानी यांनी निधनाच्या अगोदर काही तास त्यांच्या इंस्टाग्रामवर दीपावलीच्या उत्सवानिमित्त सर्व चाहत्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांनी त्यांची शेवटची इच्छा व्यक्त करताना सांगितले होते की, माझ्या मृत्यूनंतर कोणालाही काही सांगू नये, सगळ्या विधी शांततेत करावा. त्यामुळे असरानी यांचे अंतिम संस्कार झटपट उरकण्यात आलेले होते. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.